जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लागली असून त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे मतदार जनजागृतीसाठी विविध क्लृप्त्या अवलंबल्या जात असताना ग्रामीण भागात भारुडच्या माध्यमातून मतदान जनजागृती, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शासन स्तरावर अनेक प्रयत्न केले जात असून यासोबतच आता ग्रामीण भागात वेगवेगळ्या पद्धतीने मतदान जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील आष्टी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक असलेले कैलास लोहार हे गेल्या एक महिन्यापासून भारुडच्या माध्यमातून मतदान जनजागृती करत आहेत. ग्रामीण भागात भारुड ऐकणाऱ्यांची संख्या अधिक असल्याने मतदान जनजागृतीला यश येत असल्याचंही यावेळी कैलास लोहार यांनी सांगितले. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, नमस्कार. मी कैलास लोहार, पदोन्नती मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा आष्टे, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार, आपल्या समोर मतदार जनजागृतीसाठी सादर करत आहे भारूड, सादर करत आहे भारूड. मतदान राजा जागा हो रे, मतदान राजा जागा हो रे, मतदान राजा जागा हो रे, मतदान राजा जागा हो रे. हो, सर्व गावातील माझ्या सर्व माता भगिनी यांना विनंती आहे, विनंती आहे, बोला, विनंती आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये, येणाऱ्या लोकसभेमध्ये सगळ्यांनी मतदान करायचे आहे, करायचे आहे, करायचे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी मतदान, सगळ्यांनी मतदान. मतदार राजा जागा हो रे, हा, मतदान राजा. गावातील वृद्ध असो वा जवान, गावातील वृद्ध असो वा जवान, सगळ्यांनी करायचं.
सर्वांनी करायचं बरं का. गावात जे जे कोणी असेल, आता एखाद्या वेळेस जे नवीन नाव नोंदणी केलेले असेल त्यांनी सुद्धा मतदान करायचं असेल, म्हातारी असेल, वयोवृद्ध असेल, तरुण असतील, लोकशाहीने आपल्याला दिलेला काय आहे तो अधिकार आहे. मतदान राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा. हा,
मतदान राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो रे.
मतदान राजा जागा हो रे,
लोकशाहीचा धागा हो रे.
संविधानाने लोकशाहीने मतदान आपल्याला दिलेला अधिकार आहे, अधिकार आहे, अधिकार. आणि आपण सगळ्यांनी मतदान केलं केलं.
पाहिजे,
मतदार राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो. हा,
मतदान राजा जागा हो रे, लोकशाहीचा धागा हो रे.
गावामध्ये ज्यांनी ज्यांनी मतदार म्हणून नोंदणी केलेली असेल त्या सगळ्यांनी मतदान करायचं आहे. मतदान करणार की नाही? सगळ्यांनी मतदान करायचं आहे की नाही? हा? जनमनाची एक पुकार, मतदान आपला अधिकार. जनमनाची
एक पुकार, मतदान आपला अधिकार.
जनमनाची एक पुकार,
मतदान आपला अधिकार.
धन्यवाद. सगळ्यांनी छान मतदान करा आणि आपला हक्क बजवा. लोकशाहीने दिलेला आपला तो अधिकार आहे आणि तो आपण पूर्ण करूया.